नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन, महाराष्ट्र सेट परीक्षा वर्षातून एकदा आपल्याला सेट परीक्षा होताना दिसून येतं आणि यावर्षीची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 15 जून 2025ला आपली परीक्षा आहे. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन विषयी लक्षात घ्या की फक्त आता उर्वरित 30च दिवस आहे. 15 मे पासून तर 15 जून असं ओव्हरऑल जर विचार केलेलं तर आता फक्त आपल्याकडे 30 दिवस जे आहे आपल्या परीक्षेसाठी उर्वरित राहिलेले आहे आणि या 30 दिवसामध्ये आपण खरंच एक्झामिनेशन Qualify करू शकतो का, आणि जर करू शकतो तर कशा पद्धतीने आपल्याला करायला हवं आणि एक पूर्णतः नियोजन तुम्हाला आजच्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून सांगणार आहे. कारण जितकं कमी कमी वेळ राहतं तेवढं जास्त संभ्रम आपल्या मनामध्ये निर्माण होत असतं आणि अशी परिस्थिती येऊ नये. काय होतं आता बघा, 15 मे पासून 15 जून अल्टिमेटली 13 डेज आणि या 13 डेजमध्ये पेपर, आता बघा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये 2 पेपर आहे. एक जनरल पेपर आहे पेपर 1 आणि दुसरं म्हणजे पेपर 2 है ना. हा, तर इक्वली 10 युनिट्स इथे सुद्धा आहे आणि 10 युनिट्स इथे सुद्धा आहे. यातून काय होतं की पेपर 1ला किती वेळ द्यायचं, पेपर 2ला किती वेळ द्यायचं है ना. हा, तर म्हणजे पेपर 1चाच आपण योग्य अभ्यास केला तरच आपण Qualify होऊ शकतो का, की पेपर 2 वर आपण जास्त डिपेंडन्सी असायला हवी. असे अनेक प्रश्न कमी जेव्हा टाइम पिरियड राहतो परीक्षेसाठी तेव्हा अनेक अशा प्रश्नांमध्ये आपण गुंतून असतो. त्यामुळे हा व्हिडिओ लेक्चर जे आहे आपल्या सगळ्यांच्या मनातील जे प्रश्न आहे यांचं उत्तर म्हणून हा आपला पर्टिक्युलर आजचा जो व्हिडिओ लेक्चर आहे तो ठरणार आहे. यामध्ये मी स्टेप बाय स्टेप अगोदर पेपर 1 विषयी तुम्हाला डिटेल सांगते, then paper 2 विषयी आपल्याला काय करायला हवं, या 30 दिवसामध्ये आपल्याला कशा पद्धतीने माइंडला रिलॅक्स ठेवायचा आहे आणि अभ्यासावर कशा पद्धतीने फोकस करायचा आहे याविषयी सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो आपल्या सगळ्यांसाठी खूपच उपयोगी आजचा आपलं पर्टिक्युलर सेशन होणार आहे. यामध्ये बघा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन एकतर मी अगोदर तुम्हाला सांगते की 15 मे पासून तर 15 जून पर्यंत, ठीक आहे. तर यामध्ये टोटल 30 दिवस आहे. या 30 दिवसामध्ये 2 पेपर, किती पेपर आहे? 2 पेपर आहे. आता यासाठी आणखीन एक महत्वाचं करून घ्या, आजच लास्ट इयरचं जे कट ऑफ आहे ते तुम्ही बघून घ्या.
कारण एक कट ऑफचं सुद्धा आपल्याला अंदाज असणं खूप महत्त्वाचं आहे. काय होतं लास्ट इयरचं आपल्या सगळ्यांचं महाराष्ट्र सेटचं सब्जेक्ट वाईज कट ऑफ तुम्ही चेक करा. जे काही आपलं पेपर 2 आहे त्या पेपरचा कट ऑफ तुम्हाला आज चेक करायचा आहे. ठीक आहे. या व्यतिरिक्त पेपर 1 विषयी सर्वप्रथम आपण डिस्कशन करूया की पेपर 1 जो आहे यामध्ये 10 युनिट्स आहे. या 10 पैकी एक युनिट स्किप करून द्या. स्किप इन the sense याला मी प्रॅक्टिस करायला तुम्हाला सांगितलेलं आहे. आकलनासंबंधित म्हणजे एक पॅराग्राफ जे असतं ना, हा कंप्रेशन संबंधित हा घटक आहे, 5 मार्क यावर डिपेंड करतात. सो याला प्रॅक्टिस करायची आहे आपल्याला. ठीक आहे. या व्यतिरिक्त बाकी इतरत्र 9 युनिट आहे. या 9 युनिट मधून 6 युनिट या थेरिकल आहे. ठीक आहे. आणि यावर प्रश्नही भरभरून येताना आपल्याला दिसून येतं. सगळ्याच युनिट समांतर वेटेज असल्याचं आपल्याला दिसून येतं. 6 युनिट म्हणजे थेरिकल पार्टमध्ये teaching, research, communication, ICT, people development and environment आणि हायर एज्युकेशन हा भाग येतो. आता 3 युनिट पुन्हा वेगळ्या करा. या 3 युनिट जे आहे पूर्णतः मॅथ, आपलं DI ना, लॉजिकलवाला पार्ट, हे सगळं या 3 युनिटमध्ये आहे. सो यासाठी आवश्यक काय आहे, तर सगळ्यात महत्त्वाचा आता शेवटचा दिवस राहिला आहे, तर क्वेश्चन पेपर सगळ्यांनी समोर ठेवा आणि क्वेश्चन पेपर समोर ठेवून अभ्यास करा, रिव्हिजन करा. आता अभ्यास करा म्हणण्याऐवजी आपण काय करू, मॅक्सिमम काय करा, रिव्हिजन करा. रिव्हिजनवर जास्त फोकस द्या. एखादी पर्टिक्युलर घटक जर तुम्ही रिवाइज केलेला तर त्यावर MCQ सोडवा, त्यावर PYQs काय विचारले आणि एखादी जर घटक आहे ज्यावर प्रश्न आलेला आहे त्या कोरिलेटेड घटक अभ्यास करून म्हणजे तो भाग सुद्धा आपलं कव्हर होईल. ठीक आहे. बरं, आता तुमच्या मनात असेल की 30 दिवस आणि 10 युनिट, आता करायचं काय है ना, असा एक महत्त्वाचा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झालेला असेल तर ग्लोबल ऑनलाईनवर कंप्लीट 30 दिवसासाठी रिकॉर्डेड लेक्चर्स लॉन्च झालेला आहे. आणि या 30 दिवसामध्ये आपल्याला बघा रिकॉर्डेड 30 डेज बॅच आहे, ज्यामध्ये लाईव्ह तर सेशनच्या माध्यमातून कोर्स तुम्हाला कंप्लीट करून मिळेलच, पण रिकॉर्डेड टोटल 10 युनिट्स मॅथ सोबत, कम्प्रिहेन्शन सोबत, शॉर्ट्स नोट्स आहे मित्रांनो, 2000 प्लस MCQs आहे, लास्ट 10 इयर्सचं PYQ, weekly taste सोबतच 50 टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल आहे या कंप्लीट कोर्समध्ये. पण याची व्हॅलिडिटी 15 जून पर्यंत, 15 मे पर्यंतच आहे.
ठीक आहे, फक्त आणि फक्त 15 मे पर्यंत याची व्हॅलिडिटी आहे. या कोर्सला जॉईन करू शकता. ठीक आहे, 3000 याची फीज आहे, डिस्काउंट मिळेल 2500 रुपयामध्ये. सो ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करू शकता. 13 डेजसाठी आपल्याला हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. बरं, आता हा तर झाला एक पर्टिक्युलर वे ज्या माध्यमातून तुम्ही आमच्यासोबत जोडू शकता. पण जुळले नाही तर काय करायचं, तर PYQ through अभ्यास करा आता, कारण खूप कमी वेळ राहिलेला आहे. सो PYQच्या माध्यमातून प्रॅक्टिस सिरीज सुरू करा, खूप योग्य होईल आणि नक्कीच तुम्हा सगळ्यांसाठी फायदेशीर ठरेल. या व्यतिरिक्त पेपर 2 कडे जाऊया आपण. आता पेपर 2 सगळ्यांचे मित्रांनो सब्जेक्टिव्ह आहे. कोणाचं इतिहास असेल, कोणाचं राज्यशास्त्र असेल, है ना, 200 मार्क जे आहे गुण आपले पर्टिक्युलर पेपर 2 वर आहे. यामध्ये किती युनिट आहे, तर यामध्ये देखील 10 युनिट आहे, 10 युनिट आहे. ठीक आहे, चला तर ॲटलिस्ट एका पर्टिक्युलर दिवसातून 4 ते 5 तास तरी तुम्ही काय करा, पेपर 2 अभ्यासा, कारण 30च दिवस आहे है ना, त्यामुळे तुम्ही भरभरून अभ्यास करा, जास्त मॅक्सिमम वेळ द्या, सोबतच रिव्हिजन करा. आता शेवटी शेवटी काय असतं, खूप गोंधळ आपण निर्माण करीत असतो, त्यामुळे रिव्हिजनवर जास्त फोकस करा. ओके, टॉपिक वाईज है ना, युनिट वाईज अशा प्रकारे रिव्हिजन करा. Then MCQ solve करा है ना. MCQ सोबतच जे PYQ topics आहे 100% हे टॉपिक परीक्षेमध्ये अपेक्षित असतं, त्यामुळे PYQ topic अभ्यास करून नक्की जा. ठीक आहे, याला स्किप करायचं नाही. ठीक आहे, आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणून तुम्हाला सांगते, एक आपल्या पर्सनल जे माझं वैयक्तिक अनुभव आहे है ना, त्या अनुभवातून तुम्हाला सांगते मी की 10 युनिट आहे, 10 युनिट अभ्यास करणं असं अपेक्षित नसतं. यापैकी 9 जरी केली तरीही सफिशियंट आहे, पण एक आत्मविश्वास जे असतं ना ते आपल्या अंतर्गत असणं आवश्यक आहे की आपण जो अभ्यास केला आहे तो खरंच योग्य आहे आणि या अभ्यासाच्या माध्यमातून आपण परीक्षा जी आहे क्वालिफाय होऊ शकतो. तर हे कसं होईल, तर यासाठी जे पॉझिटिव्ह अप्रोच म्हणतो आपण, सकारात्मक ऊर्जा स्वतःमध्ये तयार करून ठेवा आणि 10 युनिट 30 दिवसामध्ये अभ्यास करायचा आहे. तर यासाठी संपूर्ण पेपर 2चं रेकॉर्डेड फॉर्ममध्ये कंप्लीट कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे. 30 दिवसामध्ये पेपर 2 है ना, यामध्ये काय असेल, particular unit wise recorded lecture आहे, युनिट वाईज. ओके, प्रत्येक टॉपिक यामध्ये तुमचं कव्हर केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं शॉर्ट स्वरूपाचं तुमच्याकडे जे आहे नोट्स सुद्धा प्रोव्हाइड केले जातील. पेपर 2चं टेस्ट सिरीज देखील अवेलेबल आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि पेपर 1 हा फ्री ऑफ कॉस्ट आहे पेपर 2 वर. अल्टिमेटली होणार काय, पेपर 1 आणि पेपर 2 असे दोनही जे आपले पेपर आहे या दोनही पेपर आपण या माध्यमातून कव्हर करू शकतो.
आणि अत्यंत नियोजितपणे recorded unit wise unit 1, unit 2 अशा 10 युनिटचं रेकॉर्डिंग, ठीक आहे. यासोबतच पेपर 2चं देखील टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. फुल सिलेबसवर आधारित नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जाईल आणि फुल सिलेबस मॉक टेस्ट सुद्धा आहे. सो हा कोर्स जी आहे फक्त आणि फक्त 15 मे पर्यंतच याची व्हॅलिडिटी आहे, है ना. याला जॉईन करायचं आहे तर अंतिमतः ऑफर तुमच्यासाठी डायरेक्ट फ्लॅट तुम्हाला डिस्काउंट मिळत आहे. 8,000चा हा कंप्लीट कोर्स आहे, पण मात्र 4,000मध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केले जाईल, कारण अल्टिमेटली 30 दिवस राहिलेले आहे मित्रांनो आणि एवढ्या कमी कालामध्ये जे आहे ना, हा है ना, हा एवढ्या कमी टाइम पिरियडसाठी तुम्हाला नक्कीच हा जो पेपर 2 आहे खूप हेल्पफुल ठरणार आहे, है ना. चलो, पण यासाठी एक लक्षात घ्या, 15 तारीखच्या पहिले तुम्हाला हा कोर्स बाय करावा लागेल डायरेक्ट 4,000मध्ये पेपर 1 आणि पेपर 2. ऑफिशियल नंबर्स मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेले आहे, या नंबर्सवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि डायरेक्ट कोर्सला तुम्ही जॉईन करा. यामध्ये test series free of cost असेल. पेपर 1च्या 50 टेस्ट सिरीज आहे. एकदम नियोजितपणे दररोज 6 वाजता तुम्हाला या टेस्ट सिरीज प्रोव्हाइड केले जातात. Particular unit wise test series आहे आणि फुल सिलेबसला धरून सुद्धा टेस्ट सिरीज आहे. त्यामुळे लवकरात लवकर ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि हा जो कंप्लीट तुम्हाला एक पॅकेज मिळत आहे विथ डिस्काउंट, याला तुम्ही जॉईन करा. नक्कीच 100% येणाऱ्या महाराष्ट्र सेट परीक्षेसाठी हा कंप्लीट कोर्स आपल्या सगळ्यांना हेल्पफुल ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.